पापलेटचा खजाना बघायला भेटला आपल्याला. पापलेट पापलेट 200चा वाटा आहे.
पापलेट आहे 500ला किलो.
नंतर 100 100चा.
यो 100 100.
आणि हे घोल मासा कसा आहे? हे बघा 600ला 6. हॅलो मावरा बघा, माझा इथं लक्षात नाही गेला मी.
सगळा मावरा आहे बघ. मग ताजा ताजा आमच्याकडे चार फाटा ताजा ताजा सगळा मावरा भेटते बघा.
हो हो, चार फाटा फॉर्म मध्ये आहे.
भाकस आहे, जिताडा आहे, हलवा आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, करपाल आहे, कोलबी आहे, कलेट आहे, पापलेट आहे, सगळा मावरा आहे बघ.
हो मावरा बघा, सुरमई वगैरे आहे, सर्व मावरा आहे बघा, कलेट वगैरे सर्व आहे. हाय नमस्कार, कशा आहात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज व्हिडिओ बनवण्याचा, स्पेशली मार्केटचा व्हिडिओ बनवण्याचा काहीच प्लॅन नव्हता. मी चालवतो केस कापायला आणि आमच्या उरणच्या मार्केटमध्ये एवढी गर्दी पडली बघा. आणि मी आलो इकडे, थोडा सर्वे केला आणि बघतोय तर मच्छी आहे, तर तीच मच्छी आज तुम्हाला सर्व दाखवणार आहे. कोणती कोणती मच्छी आहे आज उरण मार्केटमध्ये. आजचा वार शुक्रवार आणि मला वाटतं 6:30 वाजून गेले आणि आता आपल्याला इथं गर्दी बघायला भेटली आणि त्याच कारणामुळे मी इथं थांबलोय. आता कुठली कुठली मच्छी आहे, कसा भाव आहे या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि मला वाटतं उरण मच्छी मार्केटचा म्हणजे ओपन झाल्यापासूनचा आपला हा पहिला व्हिडिओ असणार आहे. तर टाइमपास न करता हा व्लॉग सुरू करूया, जाऊया कोणती कुठली मच्छी आहे बघूया आणि सर्वांना भेटूया आपण. पैसे ना ऑनलाईन देईल. हे बघा ऑनलाईन. हे बघा कोणती कोणती मच्छी सर्व दाखवते. भाकस हाय, बरे आहेत ना,
काय बोलते? छान बघते आम्ही तुझे.
आवडतात ना? ओके. राज, कुठली मच्छी घ्यायला आलात का? प्लॅन करून आलात का बघून घ्याल?
प्लॅन वगैरे नाही, आता पाऊस आलाय ना, प्लॅन नाही करायचं.
नाही, डायरेक्ट येऊन घेऊन डायरेक्ट घरी जायचं आणि बनवायचं. नाव काय आहे तुमचं?
माझं प्रभावती पाटील.
कुठल्या?
मी ऍक्च्युली उरणची, तेली पाडायची, पण उरण मध्ये राहते.
ओके, बरं वाटलं भेटून.
Thank you.
नमस्कार दादा, कोणती मच्छी घेतलीत आज?
नमस्कार. घेतली, फकच घेतलंय.
भाकस. ओके.
माझा नको काढू
नाही तुमचा नाही काढत, माशांचा काढायला आलोय मी, माशांचा काढायला आलोय.
माशांचा का? तुम्ही गाववाले नेहमीचे आहात ना?
भागस कसा आहे? भागस कसा आहे?
माका 700, 800, 500, 600 कसा पाहिजे, जसा पाहिजे तसा.
भाकस 700. हे बघा. आणि यो जिताडा कापलाय ना, किती किलोचा होता तो?
हा हा 6 किलो.
हा 6 किलोचा होता. ओके. हे बघा चाललंय असं बाकस आहे. आता पुढच्या याच्यावर जाऊया आपण. बघा गर्दी पडले, वाटा लावलेला आहे, बघूया. पाऊस यायच्या आधी आपण जास्तीत जास्त एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. हे बागडा आहेत ना, कसा वाटा आहे?
हो हो, 200 रुपये.
200 रुपये वाटा आहे, मस्त. आणि ती जी आता सध्या कोलबी घेतली ती मोठी 200. आणि हे आणि पापलेट कसा आहे?
जोडी 500.
जोडी 500, म्हणजे 2 500ला. आणि ये छोटे साईजचा कसा आहे?
तो 200 रुपये वाटा आहे. हा 400,
200 रुपये वाटा, 400 रुपये वाटा आणि 700 रुपये वाटा.
हा 700.
ओके.
ठीक आहे, ओके बाय.
नंतर पुढं सारखे आपल्या सर्व आहेत. पापलेटची साईज बघा आणि फ्रेश आहेत पापलेट एकदम. कसा ताई वाटायला, कसा आहे पापलेट?
आपल्या इथं जोडी 700 रुपये.
हा जोडी 700 रुपये जोडी. आणि साईज बघा, साईज मोठी आहे. हलवा आहे, हलवा कसा आहे हो? सिंगल पीस राहिलाय?
सिंगल तो पण त्याचे आहेत बघ.
हा 2 सिंगल, हा मोठा आहे. आणि कसा आहे हलवा?
हा 400.
हाफ हाफ
हा 300 तो 400.
हा 300ला आहे आणि तो 400ला आहे.
शूटिंगला आलोय, पण गर्दी आहे बरीच मग मार्केटला.
मग अरे बघ बाहेर बसतो आम्ही बघ.
मला वाटलं बोलू मच्छी नसेल तर बोलू गिऱ्हाईक कमी असेल काय, तर इथं गर्दी पडले.
येस मग यायचा तू येस का नाही?
मी केस कापायला चाललेलो, केस कापायला चाललेलो. याचा बोईट आहेत ना, 50 रुपये वाटा लावला. दोन्ही 50 रुपये वाटा लावलाय. काय ओळखतात पण कॅमेऱ्यावरती यायला असं आता काय करायचं बोला, आम्ही युट्यूबरही असे सर्व जर चेहरे लपवले तर कसा काय होईल आमचा.
आपला काढ, आपला चेहरा काढला तरी चालेल.
आणि आपलं हे कसं लावलं बागडं, 4 बागडं 200ला. कोणची
मग टाकेल तो 200
मला पाहिजे ते मी टाकीन. <laughs> 200ला
200 200. काय बोलते?
नाही. हो हो. आणि हे कोणला पार्सल?
ठाण्याला चालले.
ठाण्याला चालल्यात, डोंबिवलीला चालल्यात.
डोंबिवली. डोंबिवली
कशासाठी
खायसाठी.
खायला? यो हे हे
मग करंजाला आपल्या उरणला चांगली मच्छी भेटते.
हा एवढी मच्छी घेतली तुम्ही बाबा.
मग मग ना
बघा म्हणजे डोंबिवली वगैरे बोलून तुम्ही डोंबिवलीवरून आल्यात
मग
मी उरणला राहते, डोंबिवलीला जाते कामाला.
असं आहे. ओके बघ,
हलवा 400 जिता.
तो जिताडा आहे ना ताई? किती किलोचा असेल तो?
हा 5 किलो, तो 6 किलो.
तो मोठा 7 किलोचा आहे. ओके बघा साईज बघा, जिताडा बघायला भेटला आपल्याला.
अभी 150 होगा ना.
चला धन्यवाद, आरामात.
चल चल.
ओके तरी बरीच कोलबी बिलबी आहे बघा तिकडं पण. नमस्कार, हाय ना, ओळखलात ना?
मस्त आहे. मग ओळखा कसा काय?
<laughs> कसं आहे पापलेट? पापलेट पापलेट 500ला 3 दिलेत बघा, कटिंग वगैरे करून सर्व.
पापलेट आहे 500ला ते.
आणि फ्रेशनेस बघा ते पापलेटचा.
एक नंबर आहे.
हे बघा. ओके सुरमई कशी होती?
सुरमई आता महाग आहे, 1000 रुपये किलो आहे, नाही तर मग चालू झाल्यावर स्वस्त असते.
1000 रुपये किलो आहे. चालू झालं स्वस्त, 1000 रुपये किलो आहे. आणि ही साधारण किती किलोची होती?
2.5 किलो.
2.5 किलोची होती. ओके.
कुपा कसं तुकडा? कुपा 200 पीस आहे, 500ला 3 आहे.
हा कुपा होता काय? Yellow fin tuna. Okay
कुपा ताम आहे, जिताडा आहे.
चला.
हरकायला घ्या,
हा ताई
हरकायला घेऊ लाव.
चलो पुढे जाऊया आपण. हो मच्छीला आलोय. <laughs> हाय का इकडं? हा मच्छी घेतलीस का आलीस आता? आता आलीस. ओके हाय, नाव कायचा? गौरवी मात्र. एकू तुला कुठली मच्छी आवडते? तुला कोलबी आवडते? मग कोलबी भात करायला सांग घरी जाऊन. हा <laughs> बघतेस व्हिडिओ आवडतात ना? तुमच्यासाठी कुठला व्हिडिओ बनवू सांग? तुझ्यासाठी कोलब्या दाखवीन, चालेल? <laughs> चला हे बघा आई सुद्धा आहे. आई मी केस कापायला चाललेलो मार्केटला, एवढी मच्छी बघून मी आलो इकडं. <laughs> मग तेच हो, येईन येईन, आता येत जाईन. काय काय कसं वाटायला लावल्या साई?
यो 700ला नावला, 600ला then, तो 200ला then.
200चा यो अक्का वाटा. ओके बघा, 200चा वाटा आहे.
यो 200चा, यो 100 100
नंतर 100 100चा आणि हे बागडं 100चं 3 बागडं.
100.
ओके, सर्व आपल्या इकडे बघा पापलेटचा खजाना बघायला भेटला आपल्याला.
इकडे बघ,
हा हे बघा,
चिंबोरा
कचिंबोरी कसा वाटा लावला यो?
500ला द्यायचं बघ.
500ला द्यायचा. आणि खालचं
इगे 300.
हा इकडे पण 300ची आहेत. ओके, सर्व आपल्याच आई ताईसा आहेत इकडं. यंदा गणपतीला मजा ना?
मग मजा करायची, मग मजा.
हा आत्ताच सांगून ठेवतो, एकदम थाटमाट करा आपला.
हा ये हा तू.
हो येईन.
हा
आईला मावरा बघा, माझा इथं लक्षात नाही गेला मी.
सगळा मावरा आहे बघ. मग ताजा ताजा आमच्याकडे चार फाटा ताजा ताजा सगळा मावरा भेटेल बघा.
हो हो, चार फाटा फॉर्म मध्ये आहे.
भाकस आहे, जिताडा आहे, हलवा आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, करपाल आहे, कोलबी आहे, कलेट आहे, पापलेट आहे, सगळा मावरा आहे बघ.
हो मावरा बघा, सुरमई वगैरे आहे, सर्व मावरा आहे बघा, कलेट वगैरे सर्व आहे, सगळा मावरा आहे. ओके, आता पुढे जाऊया आपण. पापलेट कशी लावली? पापलेट कशी लावली?
पापलेट जोडी 400,
जोडी 400. ओके बघा. आणि हे पीस कसं?
एक 400, हा 200,
सिंगल पीस लावलात ना, एक 400. आणि यो वाटा 200. ओके, आणि यो
हे सगळं 300.
सगळं 300. बरं येऊ ना? बसल्या. तुमच्याकडे काय काय संपला? जिताडाच राहिले. काय काय होता?
होता सुरमई होते, हलवा
सुरमई हलवा होता, मावरा संपला.
हा.
मावरा बघतोय, हे बघा कसा वाटा लावलाय बघा पद्धतशीर. हे कसा लावलाय हा वाटा? का 200.
200, 200, 100
200 नंतर कोलबीचा हा 100. आणि हे आपलं गोरे पाण्याचा आहे, खाडीत खाऱ्या पाण्याचा आहे, कसं आहे?
ना खारे पाण्यात, खारे पाण्यात 100ला 4 देता, 3 लावले 4 देता.
100 3 लावलं आणि 4 देताना. आणि आपला पापलेट कसा लावलाय?
आपली 400ला जोडी आहे.
400ला जोडी. मस्त आहे बघा, सर्व प्रकारची मच्छी आपल्याला बघायला भेटली. सुरमई कशी आहे?
सुरमई 500,
500ला. हे बघा, हो सगळी ताजी आहे.
सगळी ताजी मच्छी आहे.
सुरमई हाय, हलवा हाय, पापलेट हाय,
सुरमई आहे, हवला आहे, पापलेट आहे, बागडा आहे.
बागरा.
मस्त आहे बघा, सर्व मावरा बघायला भेटला आपल्याला. चिंबोऱ्याचा यो कसा वाटा?
चिमोरी 100ची देतोय, 200ची, 500ची.
100ची, 200ची, 500ची.
तू मुलाखत घ्यायला आला.
हो मुलाखत घ्यावा आलो.
हे सुरमई आहे.
सुरमई कशी आहे?
500-500 रुपये, 400ला देतो.
500ची आहे, 400ला भेटेल.
कोलबी, कोलबी होतय.
म्हणजे जो भाव सांगतात त्याच्यात कमी जास्त होतंय.
कोलबी 200ची, ही 500ची.
कोलबी 200ची आहे बघा, 500च आहे पापलेट. मावरा आपल्याला मस्त बघायला भेटला. चिकार दिवसांशी मावरा बघायला भेटलाय.
हा.
चालले.
आपलं गाबोली बघायला भेटलं इकडे बघा.
रावसाचे.
कसले? रावसची गाबोली. आणि घोल मासा कसा आहे? 1000 रुपये किलो. यो ही लाल तांब, लाल तांब, लाल तांब कशी आहे?
तांब आहे. 700 रुपये किलो.
700 रुपये किलो आहे. आणि ओके बघा असं बरेच प्रकारचे आज. आणि कुप्पा कसा दिलता हो आज?
कुप्पा 200 रुपये तुकडी.
200 रुपये तुकडी होती आज. ओके. आणि गाबोली
गाबोली 500चे आहे, 400ला देते.
म्हणजे अक्का तो हा 500च्या 400ला भेटेल बघा.
हा, हे जोडी.
हे बघा असा प्रकारचा मावरा आपल्याला बघायला भेटलाय. मस्त आज मावरा बघायला भेटला आज. चिकार दिवसातून मावरा बघायला भेटलाय. ओके धन्यवाद. <laughs> हे बघा वाम आहे ना, वाम आहे ना, वाम कशी आहे? 200ला तुकडी आहे बघा. 200ला ही तुकडी आहे वामची. आणि कसा वाटा लावला कोलबीचा? 100चा वाटा लावलाय. ओके नमस्कार.
काय बरं काय येतं युट्यूबला आयलाच परत.
कसा वाटा लावलाय यो?
यो 200 रुपयाला वाटा, यो 100ला,
200 रुपयाला वाटा, 100चा वाटा आहे. नंतर ये 4 पीस कसं?
500चे
400, 500ला 4 पीस. आणि हा
हजाराला असं आहे.
1000ला 6 आहेत. हा म्हणजे ये आपल्याला, ये आपण म्हणजे घ्यायचे झाले तर ये घेऊ शकतात 1000ला 6.
हे 200ला वाटा,
बघा मावरा बघा कसा आहे.
400.
बरीच मावरा आपल्याला बघायला भेटला. चल ताई चाललो चल.
चालेल.
आपल्या आई बघा हार गजरा विकते. काय काय असते आपल्याकडं?
वेणी.
वेणी, वेण्याने हार.
वेण्याना हार आणि गजरा पण असतात.
ओके बघा गजरा पण आहेत.
हा,
कशा आहेत त्या?
या 30 रुपयाला, ही 20 रुपयाला,
30 रुपयाला आहे आणि 20 रुपयाला. ओके ओके हार पण 20 रुपये.
हार 20 रुपये.
Okay bye bye. चला पुढे सरकूया. इकडे पण आई वाटा लावते बघा. आई सुरमई कशी?
700 रुपये.
700 रुपयाला सुरमई आहे बघा. ही बघा. करपाली कशा आहेत? 500ला.
हे 200.
ये 500चा वाटा लावलाय आणि 200चा वाटा लागला. आणि ये 3 पीस कितीला?
500.
500ला. ओके मस्त साईज.
हे सगळे देते की 600 जाऊ दे.
आणि म्हणजे जर घ्यायला आलो तर ये 600ला 6 देशील. हे बघा 600ला 6.
500 रुपयाचा 600 दे.
हा हे बघा आई बसले बघा ताजेवाल्यात.
ताजेवाला ताजेवाला.
आई आई इकडे हाय करा. हाय
तुका व्हिडिओ कशी सांगशील?
व्हायरल.
राहू दे जा.
हे बघा आई ओळखलास?
दाखव ओळखला.
<laughs> वाट लावतय तुम्हालाच बघायला, तुम्हालाच भेटायला लोक कधीशी भेटला नाही तर बोला आज भेटून येतय.
चाललास काय? आता पोरून हे द्यायला घालते.
<laughs> हे बघा वाटा लावलेला आहे.
नेऊ का?
आणि साफ करून कसा दिला वाटा?
100ला.
यो वाटा 100ला साफ करून.
हो, सगळी 200.
ओके बघा सगळं 200ला म्हणजे साफ करून पण देत आहे इकडं. तो धागा वगैरे काढून काय टेन्शन नाही. मग थोडा वाढवायचा नाही याच्यान, मग 120 तरी करायचा, साफ करून देतो आपण.
आता किती वाढवू? हे बघ देव सगळं, हे बघ हे देते.
<laughs> बघायला
मन तुला
उरणचा मार्केट फॉर्म मध्ये आहे. हे बघा काय कापताय सध्या?
तो मासा आहे, कापायला आणलाय.
मासा आहे, कापायला आणला हो.
तल्यातला आहे, तल्यातला.
काय मासा कुठला आहे तो?
तल्यांचा मासा.
इंग्लिश मासा.
इंग्लिश मासा आहे तो. यो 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 आहे तो ताल्यांचा, ताल्यांचा ना.
यो बघ, यो बघ, हे धर इंग्लिश मासा हे.
हा हे इंग्लिश मासा बघायला भेटलाय.
हे बघ इंग्लिश मासा कसला आहे बघ, मस्त मस्त एकदम आहे बघ.
हे बघा इंग्लिश मासा आहे बघा. हे बघा मस्त आहे. कसा असं इंग्लिश मासा यो?
250 रुपयाचा.
250 रुपयाचा अक्का यो.
हो.
ओके बघा इंग्लिश मासा आहे. ठेव आहे इकडं पण आपल्याला बघा.
याचा फेमस केला असतं ना वर्षाव्याचा फेमस केला मस्त काम मस्त एकदम मस्त.
आ हो मस्त सोला झाला, मस्त बघितला हो ना.
हिंगलाई देवी तर अंगावर येते,
आणि हो आणि बघत राहावशी वाटते व्हिडिओ ना. मी पण जाम वेळेला बघितली व्हिडिओ, बघतच राहावासारखं वाटत.
बघतच राहायचं वाटतंय.
हो मस्त एकदम. हो
हिंगलाई देवीचा लय भारी.
हे बघा मावरा कसा लावला आहे मावरा? हे 2 पीस कसं?
हे 2 पीस 1200.
1200ला 2 पीस लावला. मोठी साईज आहे बघा. हे पण ना 1200लाच.
हा कमी करीन हजारान
हा कमी होते म्हणजे जो भाव आईचा सांगतात त्याच्यात कमी होते, असं नाही का फिक्स आहे कमी ना. मी सांगतोय म्हणजे जर पुढे म्हणजे समज आला बघ पाहिजे ना. हे वाटतो कसं?
हे कोलबी बा बेसकी कोलबी आहे.
बघा बेस्ट 150 2 वाटत येतंय.
150 2 वाट देते हे ताई.
हे बघा 150 2 वाटत. पापलेट कसा लावलाय?
2000 सगळे.
हा सगळं 2000ला इथे. हे बघा किती आहेत? 1 2 3 4 5 6, 6 पीस आणि साईज मोठे आहे बघा. म्हणजे वेगळ्यांपेक्षा म्हणजे याच्यापेक्षा तरी ही साईज मोठी आहे बघा. मोठी साईज मध्ये आहेत पापलेट. इथं पण गर्दी पडले. काय काय मावरा बघूया. इथं कोलबी पण साफ करून भेटते मला वाटतंय. आई बऱ्या आहेत ना?
हा बरे आव, तू बरं आहात?
मी मजेत आहे एकदम.
मजेत आहेस नाही?
ओके साफ करताय तुम्ही?
साफ करता मग आता त्यांना साफ करता नाही.
साफ करायचं कसं असतं रेट आपल्याकडं?
काय फुकट नमा फुकट त्यांनी मच्छी घेतली आता त्याला साफ कर नाही तो नाही फुकट.
हा नाही मच्छी घेतली म्हणून साफ करून देतो. 20-30 रुपये एक्स्ट्रा घ्यावाच आहे ना आपलं. <laughs>
आता टीव्ही वर टाक जा
मावशी एक नंबर मच्छी भेटते.
काय बोलता?
आमच्या.
मावशीकडे एक नंबर मच्छी भेटते.
एक नंबर मच्छी भेटते.
हा, एक नंबर ताजी तवानी मच्छी.
कधी टाकशील
ओके उद्या
टीव्ही वर? कधी टाकशील आता? उद्या कधी वाजता?
किती वाजता टाकू? तुम्ही बोलशील तेव्हा टाकीन.
रात्री टाक जा 10 वाजता.
हे बघा गर्दी बघा मार्केटला, सगळे आलेले तिकडे. चला जाऊया, चला thank you.
जा जा देवाल देव दे कोणती
नाही ना काहीच नको, नाही नको काहीच नको. इंग्लिश मासा साफ करतायत बघा. हे कसलं मासे हे बघा. मार्केटच्या बाहेर आपण आहोत आणि इकडं कसला मासा आहे मी मला ओळखलं नाही. काका हे कसला मावरा आहे काका?
आणि याच्यात पण बघा जिवंत मासं ठेवलं ते आता माझ्या अंगावर पाणी उडवला पूर्ण. हे बघा मासं आहे त्याच्यामध्ये, दिसतंय ना बघा कालं कालं. काका याच्यान कुठला मावरा आहे? कुठला मावरा याच्यान? शिवडा. शिवरा मासा दाखवता येईल तुला?
हे बघा, हे बघा, इकडे बघा.
इथे ठेवलं काय? ये मासा याच्या नाही. कसा आहे मासा?
180 रुपये किलो.
180 रुपये किलो. आणि यो
220 रुपये किलो.
220 रुपये. याला काय बोलतात? रूप रूप.
रुपचंद मच्छी.
आणि यो
रोहू. रोहू
रोहू कसा किलो? 220 रुपये किलो आहे. बघा असं मावरा आहे, काय ते नाव समजत नाही. आणि कसं धंद्याचा टायमिंग आहे ना, तर आपण त्यांना असं म्हणजे जास्त करून फोर्स पण नाही करू शकत, कामात आहेत ते. ठीक आहे. आणि याच्यात ते जिवंत पण ठेवले ते बघा, आहेत आहेत ते बघा, बघा दिसलं असेल ना तुम्हाला. चलो रजा घेतोय. आणि बाहेर भाजी मार्केट, चिकन बिकन सर्व आहे. मार्केट आज गजबजलाय पूर्ण. तर चला मित्रांनो, उरण चारफाटा द्रोणागिरी मार्केटचा भाव आणि मावरा तुम्हाला दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न होता. बघा बोलता बोलता कालोख होता, सर्वांशी गप्पा मारत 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 व्लॉग शूट केला, मजा आली व्लॉग शूट करायला. आणि सर्व आपलेच आहेत, मग काही टेन्शन नसेल, कम्फर्टेबल आपण व्लॉग शूट करू शकतो. तर चला व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.